हा भाऊ बहिणींनो, भाऊ बहिणींनो का हलक्याचं गेलतो बघा आणण्या पण येणं भरलं भाऊ बहिणींनो. रात्री एक आणलं पण बरं का रात्री, पण भाऊ बहिणी झालं तर पाण्याला आवळ लयच आवळलं, पाच चोकाचं पाच सुटलं. मग आता आणून मग जाऊन आणलं पण भाऊ नऊ भाऊ पण समजा यायच्या पाहिजेच बाजू आहे बुडायचीच, असं वर यायचं काहीच ना भाऊ बहिणींनो. रात्री आणलं पान बसवलं आणि त्याच्या का रुपया पण नका, मग लगेच थाट दिसणं फुटलं पान ते. असं झालं भाऊ बहिणींनो. आता आणलंय पाणी नवं. भाऊ बहीण आहे जे की आकाचं आहे याला बी चेन बसवायची होती. मग आका म्हणली लिंबूत नाही येतात माझ्या सुटरला हे आण म्हणली चेन बसवून आण. बाबा शनिवार आज बाजार आता आठवड्याचा, आता उद्यापासून मला काम जावं लागेल. बाबा बनून गाडी हप्ता पण आला त्याच्यात, हप्त्यामुळे बी जायचं कामाला. 12-13 दिवस राहिला असतील अजून हप्त्याला. तर बाबा बनून आलतं बरं का पण मिस्टरचा आज त्यांना म्हणलं आज काय नको, त्यांना म्हणलं उद्यापासून आपलं काम चालू करू. बाबा असा आणायचा बाजार बिजार मस्तपैकी. आणि उद्यापासून आपलं करायचं कामाला, घरी बसून कोण द्यायचं पैसे. जत्रामध्ये हलकी फुटले भाऊ बहिणींनो, जत्रामध्ये हलकी फुटली जत्रामध्ये. आता थोडं आवळतो पण टाकलंय तो नट टाकायच्या या बाबा बोलून कड आहे, जन्माचं कड आहे तो आज गावाळ मुळे पिळत आहे कड.
भाऊ बनून नाही, मोठा बहिणीचं पोरगा आहे दाखलं. दोन आहेत ते, पण एक कुठं गेले काय माहिती. गोट्या खेळायला गेलं असेल ते. बाबा आता जत्रा झाली. आता काय माहिती छोटा मोठं काय झालं, लग्न कुठं काय कुठं कार्यक्रम असेल ती मी तर सांगा भाऊ बहिणी वाजवायला मग. त्याच्यामुळे म्हणलं आपलं अनुभव पण हलगीला दाखवा आणून आज. त्याचं सांगितलं आपलं पण आहे असंच फुटलेलं, त्यामुळे म्हणलं बाबा बहीण आणून टाकावं पण. बाबून आता वाजलं 2. आता आमचा बघा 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 दिवस जातोय बघा बघा.
बाबून अजून अजून केवढं वर्ष जाऊ, अजून 2 वर्ष काम करायचं या गाडी सापत जास्त. तर बाबा आता भाऊ बहीण आता 27 हप्ता आहे गाडीचं, 27 आहे तर त्यातलं जाईल एक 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 हप्ता गाडीचं. मग रात्याला 26 26 हप्ता राहत्याला 26. एकदम ते हप्ता घेत नाही ते भावा बहिणी गाडीवाले शोरूमवाले बी. एकदम हप्ता नाही ते घेत. उकडते पडले भाऊ बहिणी, काय सुचना.
भावा बनवून ह्याच्या लोखंडाची हलका असतं ना, लोखंडाची हलकी तिला एवढं आपदावं लागत नाही, पण चिरमाचं कड्याला आपदावं लागतंय.
दोन.
भावा बनवून समजे जत्रा पार पाडलेली, हलगी बिलगी वाजवून वाजवून समजा पैसे बघायचे बरं चाललेत माझं पानावारीच पैसे भेटलेलं वाजवायचं. पण टिकाना भावा बनवून सटासट फुटतात पान, हलग्यांची पान.
आवडलं.
आता कुठे गेले काय माहिती भावा बहिणी. हे करत आहे. थोडं थोडं आवळायची ठेवायची.
अशी तू थोडं संध्याकाळी असं आवडत.
दोन दोन आवळायची.
वा.